नमस्कार. आपण उद्या मार्केट 9 ऑक्टोबरसाठी मार्केट अनालिसिस करायचं आहे. आपण ज्या पद्धतीनं पूर्वी अनालिसिस करत होतो त्यापेक्षा थोडीशा वेगळ्या पद्धतीनं आपण अनालिसिस करायचं आहे. 15 मिनिटाचा चार्ट आहे हा आणि यावर आपण बघूया की उद्याला मार्केट कशा पद्धतीनं काम करू शकतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, एक मी ट्रेंड लाईन करतो इथं 25,023, 25,023ला एक रेजिस्टन्स सपोर्ट तुम्हाला दिसतो इथं. 25,023ला एक सपोर्ट दिसतोय आणि जर मार्केट उद्याला जर 25,023 जर काही क्रॉस करून खाली आलं तर कुठंपर्यंत मार्केट येऊ शकते बघा. इथं तुम्हाला समजून येईल मी कशा पद्धतीने करतो. इथं बघा, या ठिकाणी या ठिकाणापर्यंत मार्केट येऊ शकतं. 24,918पर्यंत मार्केट येऊ शकतं. जर ही लाईन, हा जो सपोर्ट आहे, सपोर्टच्या जवळच मार्केट क्लोज झालं आहे आणि हे जर क्रॉस झालं तर खाली मार्केट इथंपर्यंत 24,918पर्यंत मार्केट येऊ शकतं. आणि जर ही लाईन, हा जो सपोर्ट जर या मार्केटनं घेतला तर मार्केट वरती कुठंपर्यंत जाऊ शकतंय? तर या ठिकाणी तुम्हाला इथं बघू शकताय तुम्ही, 25,150 हा रेजिस्टन्स मार्केट फेस करू शकतो. ह्या ज्या लेवल्स आहेत या तुमच्या समोर मी इथं काढलेल्या आहेत आणि या पद्धतीनं तुम्ही जर अनालिसिस केला तर मार्केट उद्या बघू शकताय तुम्ही हे मार्केट कशा पद्धतीनं करताय. जर 25,023पासून जर मार्केट खाली आलं तर 24,918पर्यंत मार्केट खाली येऊ शकतं आणि त्यानंतर जर वरती गेलं तर 25,150चा रेजिस्टन्स आहे मार्केटला. तर ह्या दोन लेवल मार्क करून ठेवायचे आहेत आपल्या चार्टवर आणि ॲज पर ऑप्शन चेनप्रमाणे 25,000ला सपोर्ट आहे, 25,000ला सपोर्ट आहे आणि 25,200ला रेजिस्टन्स दिसतो मार्केट ऑप्शन चेनमध्ये. तर ह्या लेवल उद्याला कशा पद्धतीने काम करतात हे जरूर बघा. आणि आपण काही स्ट्रॅटेजी आपण अपलोड करत आहोत. काल एक OHLची स्ट्रॅटेजी आपण शेअर केलेली आहे, ती जरूर पहा, अतिशय चांगली वर्क करते ती. अजून एक पार्ट त्याचा येईल जो सेलिंग संदर्भात आहे आणि तो पार्ट एक 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ह्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि या पद्धतीनं मार्केट घडते का नाही हे तुम्ही पाहू शकता. आणि हे कशा लेवल्स आपण काढल्या जातात हे तुमच्या समोरच काढणार आहे मी दररोज आणि या आपल्या बॅचमध्ये सुद्धा आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकता येतात. धन्यवाद.